नमस्कार मंडळी, आपण बऱ्याच दिवसांना आज म्हणजे 2-3 दिवसांनी ब्लॉग करायला लागलोय. आज ब्लॉग करायचं म्हणजे कमेंटवरच आज ब्लॉग करतोय आपण. मग कमेंटपासून सुरुवात करूया. पहिली कमेंट्स आपल्याला अशी आलेली की कपिला जे गाय असत्या, कपिला ब्लॅक झेड, त्या गायीची वैशिष्ट्य तुम्ही आम्हाला सांगा, अशी कमेंट्स होती. तर पहिली वैशिष्ट्य म्हणजे काय सांगतो तुम्हाला. आता ह्याच्यात जी तांबडी गाय असते, तांबडी गाय म्हणण्यापेक्षा जी वशिंडवाली तांबडी जी गाय आहे, मग ती गिर असू दे, कांक्रेज असू दे, खिल्लार असू दे किंवा आणखी थारपारकर असू दे, त्यांना एक म्हणजे थोडक्यात काय सांगायचं की ह्या गायींना एक वरदान आहे. ठराविक गायींना ठराविक वरदान देवानं दिलेलं असतं. असं पंचगव्यामध्ये सांगितलंय की ह्या तांबड्या गायींना पित्तवर्धक त्यांच्या दुधातून शक्ती मिळते. म्हणजे जे तुम्ही दूध काढताय त्या दुधात पित्तनाशक अशी शक्ती, आपल्या मानवाची पित्त कमी करण्याची शक्ती जास्त आहे. त्या तांबड्या गाई संदर्भात झालं. आता पांढऱ्या गाई संदर्भात सांगतो की ह्या पांढऱ्या ज्या गाईची ही जी आहे त्या गाईच्या दुधामध्ये सर्वसाधारण वात जो असतोय माणसाचा तो कमी करण्याची शक्ती आहे. आणि जी ब्लॅक झेड कपिला, ब्लॅक म्हणतोय आपण, पूर्ण काळी, म्हणजे थोडक्यात सांगतो तुम्हाला, फक्त डोळेच तिचे थोडेसे दिसू शकतात, पण बाकी सगळे नाकपुड्यातील सगळे पायाचे वशीन, पायाचे खूर वशीनपर्यंत सगळं सगळं ब्लॅक असते. अशा गायींना त्रिदोष मुक्त असं म्हणतात. की म्हणजे त्यात काय सांगतो तुम्हाला, त्रिदोष मुक्त म्हणजे कसं, वात, कफ आणि पित्त असं तिन्ही घटक ह्या गायीच्या माध्यमातून, कपिला माध्यमातून नष्ट होतात माणसाचे. आणि ह्या गायीला सिस्टीम काय आहे की आपल्या आता ह्या ज्या गायी आहेत त्यांना सूर्यकेतू नाडी आहे. तर कपिलाला काय होते, सूर्यकेतू नाडी स्ट्रॉंग असते, सूर्याची किरण जास्त खेचण्याची ताकद तिच्या या वशिंडामध्ये असते, म्हणजे जे ब्लॅक कपिला असते त्याची. आणि थोडक्यात म्हणजे सगळ्यात चांगली गाय म्हणण्यात कपिलाच आपण म्हणजे म्हणू शकतो की कपिला चांगली, म्हणजे कपिलाचा म्हणजे विषयच नाही. आणि त्यात पंचगव्यामध्ये तिला इतकं महत्व आहे, अनन्य साधन महत्व आहे कपिला संदर्भात. काळ्या कपिलाच्या संदर्भात आणखी एक विषय म्हणजे काळ्या कपिलाचा गोमूत्र शेण, गोमूत्र शेणचा तर इतका इफेक्ट राहतोय. म्हणजे आयुर्वेदामध्ये सांगितलंय की गाईचं गोमूत्र सेवन करून शेणाचं अर्क करून जर घेतला तर कॅन्सर सारखा आजार बरा होतोय त्या काळ्या कपिलाच्या शेणापासून, गोमूत्रापासून. म्हणजे ह्या गायीपासून होतोय, पण त्याच्यात जास्त गुण आहेत ते.
पण आता ते कसा विषय आहे, कॅन्सरच्या कितव्या स्टेपला गेल्यानंतर बरा होतोय आणि कितव्या स्टेपला गेल्यानंतर बरा होत नाही, हा विषय नंतरचा आता म्हणजे. पण आयुर्वेदिक मध्ये आहे आणि माझ्या वाचण्यात देखील आलंय की कॅन्सर सारखा महाभयंकर रोग देखील गायीच्या गोमित्रापासून, कपिलाच्या शेणापासून, शेणाच्या अर्कापासून बरा होतोय. माझ्या गाईचं मागच्या एक महिन्यामध्ये एक वयस्कर मामा यायचे, एवढंसं रोज सकाळी शेण घेऊन जायचे. एक 2-3 दिवस त्यांनी नेलं माझ्याकडनं. चौथ्या दिवशी त्यांना म्हटलं, बाबा हे काय करणार? तर म्हटले, मी डॉक्टरांना विचारले माझ्या आयुर्वेदिक आणि मला सांगितले की शेणाचा अर्क तुम्ही जरा एक 15 दिवस घ्या. आता काय आपण त्यांना काय विचारू शकलो नाही, बाकी तुम्हाला आजार काय किंवा काय, मी मग असून दे म्हटलं ठीक आहे. मग अशा घटना ह्या होत्यात गायीपासून. कपिला गाईचं तूप, दही, ताक, लोणी सगळं सगळं मटेरियलचा उपयोग आपला आहे. आणि जर सेवन तुम्ही केलं तर तुमची तब्येत चांगली राहणार, कुठलाही रोग तुम्हाला शिवणार नाही. कावीळसारखा रोग आपण गायीच्या सानिध्यात जर आलो तर कावीळीचा 100% तुम्हाला सांगतो नायनाट होतोय. अगदी 110% मी तुम्हाला सांगतो की कावीळ तुम्हाला होणार नाही गायीच्या संपर्कात तुम्ही सारखा असला. आणि मी आज स्वतः सांगतो तुम्हाला की मला स्वतःला शुगर आहे, मी स्वतः शुगरचा पेशंट आहे. पण शुगर देखील माझी नॉर्मल रेंजमध्ये आता व्हायला लागल्या. त्या वर्षात बऱ्यापैकी मी जसं त्यात पडलोय तशी शुगर देखील माझी थोडीशी कमी यायला लागल्या. आणि ती बीपीचा तर विषयच नाही. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो मी, शुगरला अटॅच बीपी आहे. शुगर आली की तुमचा बीपी 100% आला, पण माझा बीपी तुम्ही कधी, मी आज डॉक्टर, फॅमिली डॉक्टर जे आहेत ते देखील म्हणतात की सर तुमचं कसं काय बीपी नॉर्मल राहतं. अजूनपर्यंत मी जवळजवळ आता 3 वर्ष मला शुगरचं हे चालू होणार आहे, पण माझा बीपी नॉर्मल आहे गायींच्या संपर्कामुळं. आणि शुगरचं देखील माझं प्रमाण कमी आहे. आता काही दिवसाच्या ह्याच्यानंतर आपण गोळ्या देखील बंद करू शकतो. म्हणजे अगदी नॉर्मली ज्या फर्स्ट एड गोळ्या असतात ग्लायसिपिक 500 ते सेवन आपलं चालू आहे. पण ते देखील डॉक्टर म्हणले की तुमचं कमी येणार, कारण शुगर तुमची नॉर्मल रेंजमध्ये यायला लागल्या. हे सगळं वैशिष्ट्य काय आहे तर ह्या गायींच्यामुळे, या गायींच्या संपर्कात असल्यामुळे, या गायींच्या अंगावरून हात फिरवल्यामुळे, यांचं शेण गोमूत्र काढल्यामुळे. माझ्या मिशीच्या बाबतीत सांगायचं झालं तर मागच्या एक 3-4 महिन्यापूर्वी असा प्रसंग होता की तिचा बीपीच एकदम लो होत होता, लो झालेला बीपी. आणि मग म्हटलं चल म्हटलं गोट्यात जाऊन बसूया जरा. गोट्यात गेल्यानंतर तिला म्हटलं या अंगावरून हात फिरव. तिरुमलाच्याच अंगावर आमच्या हात फिरवत होती ती. तिरुमलाच्या अंगावर हात फिरवल्यानंतर एक अर्धा तासानं परत मी चेक केलं. मॅम म्हणजे माझ्या घरीच मशीन आहे, बीपी शुगरचं मशीन माझ्या सगळ्या घरी आहे, त्यामुळे काय म्हणजे मला बाहेर कुठे जावं लागत नाही. चेक केला, परत नॉर्मल रेंजमध्ये आला. ही माझी वैयक्तिक स्वतःची म्हणजे हे सांगतो मी, माझी कहाणी, मी स्वतः अनुभवलेली वस्तुस्थिती आहे या सगळ्या गोष्टीची. तेव्हा माझं वैयक्तिक स्वतःचं मत मी सांगतो की शेतकरी बांधवांनी तर मॅक्झिमम 1-2 खिल्लार गायी घ्याव्या आणि खिल्लार गायीचं संगोपन करावं आणि ज्यांना आवड आहे त्यांनी तर 100% करावं. हा झाला ब्लॅक कपिलाचा भाग. आता सुवर्ण कपिलामध्ये म्हणजे सुवर्ण कपिला म्हणजे सांगतो तुम्हाला आता कसा विषय आहे, त्यात मग खिल्लार देखील येऊ शकते, तांबडी खिल्लार. सुवर्ण कपिलामध्ये तांबडी खिल्लार देखील होऊ शकते, पुन्हा गीर होऊ शकते. मग त्याचं वैशिष्ट्य काय आहे, तर त्या गायींचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. जी सुवर्ण कपिला जी गाय असते तिचं वैशिष्ट्य असं असते की ही नागपुडी जी आहे ही तांबडी असते, शिंगाचा असा कलर असतो बऱ्यापैकी, पुन्हा डोळे तांबूस थोडेसे असतात, पायाचे खूर काळे असतात, पुन्हा शिपूरगोंडा जो असतो हा ब्लॅक आहे, तो तांबूस असतो. असं सुवर्ण कपिला असते. सुवर्ण कपिलाची देखील अशीच वैशिष्ट्य आहेत. ह्या ज्या गायी आहेत ह्यांना म्हणजे थोडक्यात देवापासून एक वरदानच मिळालेलं आहे की यांच्यात औषधी गुण आहेत. ह्या गायींच्या पोटात सोन्याचा देखील थोडासा म्हणजे भाग आहे आणि ती दुधावाटे आपल्याला मिळतोय, पंचगव्यामध्ये ते देखील सांगितलेलं आहे. आता हा झाला ब्लॅक झेड कपिलाचा विषय. तर दुसरी कॉमेंट्स तुम्हाला सांगतो म्हणजे काय आलेली की दादा माझी पहिल्या व्यताची पाडी आहे आणि ती हिटवर आल्या, मग तिला 2 दाती आणि 4 दाती वळू चालेल का? तर तसा काय विषय नसतो, 2 दाती 4 दाती. शेवटी कसं आहे, तुम्हाला अवेलेबल जो उपलब्ध होईल तो घ्यावा लागणार आणि तसं काय म्हणजे जास्त नसते. आता मुळात सांगतो तुम्हाला, असं काय नाही की बाबा बिन हे केलेला दाखवला तर ती म्हणजे गाभण राहील का, असं काय नसते, ती गाभण राहणारच. आता ही माझी जवळजवळ 17 महिन्याचं वासरू आज पूर्ण हिटवर आहे. आज दिवसभर तिनं असा दंगा घातलाय, एवढं वरडा लागली ती. मी मगाशी तिला आता गार पाण्यानं परत धुवून घेतली. म्हणजे मला देखील मी मागच्या व्हिडिओला देखील म्हटलेलं की हिटवर आले, आता बरोबर 21 दिवसानं परत आज हिटवर आले. म्हणजे 16 17 17 महिने तिचा आता ह्या 26 तारखेला पूर्ण होणार. 17 महिन्यात पाडी दुसऱ्या वेळा माझा वाढे परत हिटवर. म्हणजे हा कसा आता विषय आहे की आजचे तिचे जे जे खाणं म्हणा किंवा बॉडी स्ट्रक्चर आहे म्हणा, त्याच्या जीवावर ते आता व्हायला लागले असं. मग परवा डॉक्टरांना बी आपण विचारेल त्या संदर्भात की डॉक्टर म्हणजे मग बघा जरा घाण क्लिअर पडली तर, पण आज तिची घाण काय एवढी व्यवस्थित पडलेली नाही, त्यामुळे आपण त्याचा काही जास्त आता विचार करणार करायचाच नाही. तिसरी कमेंट्स आलेली की दादा तुमचा व्हिडिओ चांगला होतोय, छान व्हिडिओ करताय तुम्ही, बघितले की मन प्रसन्न होतंय, तुम्ही व्हिडिओसाठी काय वापरताय? तर आपण व्हिडिओसाठी वेगळं असं मटेरियल काय वापरत नाही. म्हणजे असं काय आपलं मोठं काय एखादं हे नाही आहे. आपण सॅमसंगचा A55 mobile वापरतोय शूटिंगसाठी आणि KDMचा हा आपला स्पीकर आहे बघा, म्हणजे माईक आहे, तो आपण वापरतोय. असं काही वेगळं मी वापरत नाही आहे. मग ब्लॉग कसं होतंय की केल्यानंतर आपण मॅक्झिमम सर्वसाधारण माझा पाऊण तास कन्या करत असतात ते सगळं. म्हणजे आता ती शूटिंग ते स्वतः करत्या आणि एडिटिंगला जवळजवळ पाऊण तास ते 1 तास वेळ जातोय, कारण ब्लॉग परत एडिट करून सगळा व्यवस्थित केल्याशिवाय आपण म्हणजे सोडतच नाही युट्यूबला ब्लॉग. त्यामुळे ब्लॉग देखील उठावदार दिसतोय, म्हणजे आम्ही म्हणण्यापेक्षा तुम्ही म्हणताय तो. त्यामुळं एवढंच मी मटेरियल वापरतोय, पण थोडंसं ह्याला स्ट्रगल जास्त आहे. म्हणजे ते एडिट करायचं, पुन्हा हे करायचं सगळं म्हटलं की स्ट्रगल जास्त आहे. नेहमीप्रमाणे या ठिकाणी ब्लॉग थांबवतो. आपल्या चॅनलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून आपले आशीर्वाद आम्हाला पाहिजेतच, तुम्ही देणारच आहात, तुम्ही देत आहात. चॅनलचं नाव आपल्या आणि मोठं करायचं आहे आपल्याला. आणखी खिल्लारची काय माहिती पाहिजे असेल तर हा ब्लॉग बघितल्यानंतर तुम्ही मला कमेंट्स देऊ शकताय आणि कमेंट्स दिल्याशिवाय मी पुढे ब्लॉग करू शकत नाही, कारण हा विषय असा आहे की तुमच्या कमेंटशिवाय मला काय करता येणार नाही. म्हणजे कमेंट्स आपल्याला फार महत्वाचे आहेत. जर पुढे व्हिडिओ जर आपल्याला करायचा असेल तर कमेंट्स फार महत्वाचे आहेत. आता ही देखील आता आपल्याला कंटाळल्यात. आता ह्यांना बघा कशी अवस्था झाली यांची. त्यामुळे मी ते ब्लॉग थांबवतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाला फॉलो करा. डिस्क्रिप्शनमध्ये आपली चॅनलची लिंक आहे, ती ओपन करून तुम्ही चॅनल ओपन करू शकताय. आणि आणखी एक सांगतो, अशी एक कमेंट्स यायला आल्या की परत आणखी की चॅनलला कसं दादा जॉईंट व्हायचं, तर मागचे एक दोन व्हिडिओ तुम्ही काढून बघा, ते आपण स्क्रीनवर तुम्हाला सगळं दिसेल अगदी. म्हणजे एवढं सोपं काम झालंय ते की तुम्ही थोडं नुसतं करतच जायचं आणि परत जॉईन लगेच होताय तुम्ही. त्यामुळे ती काय अडचण नाही. तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ बघा आणि जॉईंट व्हा. आणि या ठिकाणी आता थांबूया आपण. नमस्कार, जय गोमाता.